नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 15 मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर 15 मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 15 मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 15 मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनच्या बाजार भावाची स्थिती, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा 15 मे नंतर सोयाबीनच्या भावावरती काय परिणाम होणार आणि या परिणामानंतर मग सोयाबीनचा भाव वाढणार की घटणार आणि अशा परिस्थितीमध्ये आपण 15 मे नंतर अखेर सोयाबीन विकावं की मग थांबावं या प्रश्नाचं आता घेऊयात उत्तर.
तर बघा मित्रांनो, सोयाबीन ही आंतरराष्ट्रीय कमोडिटी आहे, म्हणजेच जागतिक बाजारामध्ये सोयाबीनचा भाव कसा राहतो यावरती देशातील सोयाबीनचा बाजारभाव अवलंबून असतो. मागच्या 5 ते 7 दिवसामध्ये सोयाबीनच्या भावात तब्बल 5 ते 7% तेजी आली आणि सोयाबीनचा बाजारभाव 11.5 ते 11.75 डॉलर प्रति बुशेल्स वरून थेट 12.35 डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत पोहोचला. पण वरच्या लेवलला काही सोयाबीनचा भाव टिकला नाही, बाजारभाव कोसळले आणि जाणकारांच्या मते इथून पुढे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावामध्ये आपल्याला चढ उतार दिसणार. यामुळे देशात सुद्धा सोयाबीनच्या भावात आपल्याला चढ उतार दिसणार आहे. त्याबरोबरच मित्रांनो, 15 मे नंतर देशामध्ये सोयाबीनची विक्री ही 100% कमी होणार, कारण देशात सोयाबीनचा शिल्लक साठा कमी होत चाललाय. यामुळे काही प्रमाणात मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन 15 मे नंतर सोयाबीनचे भाव वाढण्याची शक्यता ही 15 तारखेनंतर सोयाबीन विक्रीसाठी अनुकूल परिस्थिती आहे. त्याचबरोबर 1 जून नंतर आपल्याकडे पाऊस हा कोसळण्यासाठी सुरुवात होते आणि आपल्याकडे खरीप हंगामाची लगबग लागते. सोयाबीन खरीप हंगामातील पीक असते, त्याच्यासाठी खत बियाणाची आपल्याला जुळवाजुळव करावी लागते, त्यासाठी पैशाची आवश्यकता असते आणि म्हणून कास्तकार बांधव जे सोयाबीन हे खत बियाणाच्या खरेदीसाठी ठेवलेलं असते त्याची विक्री करतात आणि जून महिन्यात त्यामुळे सोयाबीनची विक्री वाढून बाजारभाव पुन्हा घसरतो. म्हणून मायबाप कास्तकार बांधवांनो, आपल्याला 15 तारखेनंतर काही प्रमाणात सोयाबीनच्या भावात जी सुधारणा दिसणार आहे त्या सुधारणेमध्ये सोयाबीनची विक्री करा तरच होईल आपला फायदा, कारण जून महिन्यात पुन्हा सोयाबीनचा भाव घसरणार आहे. मग कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री, तर लक्षात घ्या, आपल्याला 4500 4600चा भाव हमखास मिळणार. तर इथं 50% सोयाबीनची विक्री करा, उर्वरित 50% सोयाबीन हे आपण त्यानंतर 100-200 तेजी आली की तिथं विकलं तर आपला होईल फायदा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता सध्या दिसत नाही. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.